एकाच वर्षात जर पोस्ट हवी असेल तर बी एन अकॅडमी तुमच्यासाठी सुपर फोर्टी ऑफिसर एक बॅच घेऊन आलेले. सकाळी आठ वाजल्यापासून संध्याकाळी आठ वाजेपर्यंत तुमच्याकडून विशेष अभ्यासिकेत अभ्यास करून घेतला जाणार आहे. कोणत्याही गोष्टीमध्ये डिसिप्लिन आणलं तर रिझल्ट येतो हे तुम्हाला आम्ही दाखवून देणार आहोत. आणि दोन दोन तीन तीन वर्ष घालवण्याची बिलकुल गरज नाही. याच्यासाठी आमची जी एक्सपर्ट टीम आहे, तर याचं काही विशेष आहे, याच्यामध्ये प्रामाणिक शिकवणारे सगळे शिक्षक आहेत ज्यांचा अनुभव दहा वर्ष आहे. संकल्पनात्मक शिक्षणाला महत्त्व देतोय. कष्ट करण्याची तयारी आहे का तरच या. त्याचबरोबर इथं ज्ञान पण दिलं जाणार आहे, इथं अनुभव दिला जाणार आहे. या ठिकाणी वारसा यशाचा आहे आणि त्याचबरोबर प्रत्येक विद्यार्थ्याला यशापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आमची आहे. तर चौदा जून आणि बारा जुलै ह्या एक्झामसाठी जर तुम्हाला तयारी करायची तयारी असेल, पास व्हायचं जर असेल, पोस्ट होल्डर व्हायचं असेल तर दिलेल्या नंबरवरती फोन करा किंवा ऑनलाईन ऑफलाईनमध्ये तुम्ही आपला प्रवेश आजच नक्की निश्चित करून ठेवा. धन्यवाद.